हे कुरघोडीचं राजकारण सुरू आहे, पण दुसरीकडे जर का आपण महाविकास आघाडीमध्ये बघितलं तर फक्त वडेट्टीवार एकटेच बोलतात, त्यांना म्हणावे तितकी साथ महाविकास आघाडीमधल्या बाकीच्या घटक पक्षांकडनं मिळत नाही असं आत्ताचं चित्र आहे. तर मग हे असं का होतंय? महाविकास आघाडीत सगळं अलबेल आहे आत्ता का? तुमचे जे सहकारी पक्ष आहेत आत्ता, ठाकरेंचा असेल किंवा पवारांचा असेल, त्यांची अजून मानसिकता नाहीये की आपण विरोधी पक्षात आहोत, किंवा मग त्यांचं जे काही भाजपबरोबर जिव्हाळ्याचे संबंध सुरू आहेत, गाठीभेटी, मग त्यातनं होणारी वक्तव्य, त्यामुळे हे घडतंय.
नाही, मला असं वाटत नाही आणि यावर काही प्रतिक्रिया देण्याची घाई होईल. ठीक आहे, काही नवीन मंडळी असतात, समन्वयाला थोडासा वेळ लागतो, पण आम्ही तिघेही मिळून सध्या तरी एकत्र आहोत. भविष्यात काय वाढून ठेवलं आहे आज नाही सांगता येत. आणि ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंचा पक्ष तोडला गेला, चिन्ह पळवलं गेलं, त्यामुळं ते कुठे कॉम्प्रोमाइज करतील असा मला विश्वास वाटत नाही. आणि पवार साहेबांच्या संदर्भात आज उतार वयामध्ये ज्येष्ठ म्हणून इतके वर्ष त्यांनी पुरोगामी विचार जोपासला, कायम मनात ठेवला आणि आता या वेळेस या इतक्या सिनियर आणि ज्येष्ठ नेत्यांकडून कुठे काही कॉम्प्रोमाइज होईल किंवा त्यांच्या मनात काही वेगळं येईल अशी अजिबात शंका आमच्या मनात नाही. परंतु समन्वयाचा मात्र अभाव आहे आणि बोलताना जे धाडस करून बोलायला पाहिजे ती मानसिकता थोडी कमी आहेच, पण त्याच्या पलीकडे जाऊन विरोधक म्हणून आमची इतकी छोटी संख्या आहे की आम्ही एक शब्द जर प्रहार करायचा प्रयत्न केला एखादा विषय काढून तर सर्व सत्ताधारी तुटून पडतात. जणू त्यांना शिकवून पाठवलं आहे, ते सगळ्यांना पोपट करून त्या पद्धतीनं वागवलं म्हणजे शिकवलं आहे, अशा प्रकारची स्थिती आत्ता करून ठेवलेली आहे. आम्ही आमच्या विचाराला घेऊन लढत राहू, आयडिओलॉजीला घेऊन आम्ही लढत राहू. अरे या ये भी दिन बदल जाएगा. असं आहे की सरकार सत्ता कोणाची परमनंट नसते. कोणी जन्माला आला तो सत्तेचा मुकुट घेऊन पैदा झाला नाही. त्यामुळं सत्ता ही सेवेसाठी असते, पण सत्ता ही स्वतःसाठी आहे अशा आविर्भावात जर कोणी वागत असेल तर जनता त्याची मस्ती उरो मस्ती जिरवल्याशिवाय राहणार नाही, हा विचार घेऊन आम्ही लढत असतो.
नाना पटोलेंनी एक विधान केलं होतं आत्ता एक दोन दिवसापूर्वी की त्यांनी eknath shinde आणि अजित पवारांनाच काँग्रेसमध्ये येण्याचं आमंत्रण दिलं होतं. त्याच्यावर तुम्ही एक वाक्य बोललात की तुम्ही थोडी घाई केली, पण त्याचा अर्थ काय आम्हाला कळला नाही. तर तुम्हाला नक्की काय म्हणायचं होतं, घाई कसली केली नाना पटोलेंनी?
बघा, मी त्यावेळेस पण बोललो होतो, राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा मित्रही नसतो. आता सगळं राजकारण सगळं पाहिलं आहे. ज्या उद्धव ठाकरेंच्या बरोबर असणारे शिंदेजी भाजपबरोबर असताना त्यांची भूमिका काय होती हे महाराष्ट्राला ठाऊक आहे की आम्हाला त्यांच्यावर राहायचं नाही वगैरे. पण आज ते तिकडे स्थिरावलेत, कशामुळे आहेत हा वेगळा विषय आहे. दादाही तिकडे गेलेत, गाडीभर पुरावे कुठे गेलेत, गाळाभर पुरावे मला माहीत नाही. मोदी साहेबांचं वक्तव्य सगळ्यांनी पाहिलं आहे. पण मी एक सांगतो की यातून एक स्पष्ट शत्रू राजकारणात नसतो आणि मित्रही नसतो. आणि आज तर ती आमची स्थिती नाही, कारण एवढा नवा नवा संसार आहे त्यांचा, इतक्या लवकर तुटेल असं वाटत नाही. अर्थात हे मंगळसूत्र आणि बाशिंग बांधून आलेलं सरकार आहे असं मी म्हणत नाही, कारण बाशिंग बांधला तर तो एकटाच नवरदेव ठरतो, इथे तीन नवरदेव आहेत आणि मंगळसूत्र घालायला सत्ता एकच आहे, त्याला तीन नवऱ्या पाहिजे होते, तीन वधू पाहिजे होते, पण ते त्याच्याकडे नाही. पण ह्याला थोडासा वेळ जाईल, कारण प्रचंड इच्छाशक्ती, इच्छाधारी नागासारखी इच्छाशक्ती असलेले ही मंडळी एकत्र आली आहे. त्यामुळे ती घाई झाली नाना पटोलेकडून, ती वेळ नव्हती, ती टायमिंग नव्हती, पण त्यांनी होळीची धुळवड उडवून दिली, एवढं त्याला म्हणता येईल.
मला थोडंसं मागं जायचं आहे आणि आपण या सगळ्या मुलाखतीत बोलताना कायम सांगतो की तुमचं जे संख्याबळ आहे ते विधानसभेत आत्ता कमी आहे, पण मग ह्याची उत्तरं जर का शोधायची असतील तर थोडंसं विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकांकडे बघावं लागेल. लोकसभा निवडणुकीत जे काही यश काँग्रेसला मिळालं होतं ते डोळे दिपवणारं होतं त्या राजकीय परिस्थितीमध्ये, पण मग एकदम चार महिन्यात असं काय झालं की काँग्रेसची इतकी वाताहत झाली?
सांगितलं तुम्हाला, ही सत्ता जनतेने दिली नाही, सत्ता त्यांनी जगलरी करून भडकावली, हा आमचा स्पष्ट आरोप. कारण पाच महिन्यामध्ये प्रत्येक मतदारसंघात जवळपास एकशे आठ मतदारसंघामध्ये तीस हजार ते पस्तीस हजार मतं वाढली आणि शहाऐंशी मतदारसंघामध्ये दहा ते वीस हजार मतं वाढली.
म्हणजे याचा अर्थ असा की दोनशे मतदारसंघामध्ये ही मतं वाढवून देण्याचं काम पद्धतशीरपणे निवडणूक आयोगाच्या कृपाप्रसादाने, त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं झालेलं आहे आणि त्यामुळेच हे प्रचंड प्रचंड बहुमत त्यांना मिळालं असं आमचं ठाम मत आहे. राहिला प्रश्न congress ला ह्या परिस्थितीला का सामोरं जावं लागलं? कारण तुम्ही चौदामध्ये मोदी लाट होती तरी पण आम्ही राज्यामध्ये बेचाळीस जागा जिंकल्या होत्या, त्यावेळेस मीच गटनेता होतो. एकोणीसमध्ये बाळासाहेब थोरात आणि मी विरोधी पक्षनेता असताना वाईट परिस्थिती होती तरी आम्ही चौवेचाळीस जागा जिंकल्या आणि चोवीसमध्ये लोकसभेला आम्हाला राहुलजींनी जी मेहनत घेतली आणि राहुलजींच्या मेहनतीला आणि त्यांनी केलेल्या यात्रेला मिळालेला प्रचंड प्रतिसाद आणि देशातील लोकशाही धोक्यात आहे हे लोकांच्या डोक्यात निश्चितपणे उतरलं, त्यामुळे मोठा यश आम्हाला यू पीमध्ये असेल किंवा इथे मिळाला. त्यानंतर आम्हाला वाटलं, आम्हालाच वाटलं की आता विधानसभा आम्हाला सोपी आहे. आम्ही स्वप्न रंगवण्यात व्यस्त झालो आणि आम्हाला दिवसाही आणि रात्री दोन्ही वेळा स्वप्न पडायला लागलेत की आम्ही मुख्यमंत्री होणार.
हम्म.
काही लोकांच्या डोक्यात प्रचंड हा स्वप्नाने घर केला आणि शपथविधीच आता बाकी आहे असं आमच्या लोकांच्या डोक्यात हवा शिरली.
जे तुम्ही congress च्या नेत्यांबद्दल बोलताय.
आमच्या लोकांच्या म्हणजे आमच्या महाविकास आघाडीच्या.
हम्म.
आणि आम्ही प्रचंड जागा वाटपामध्ये ताणलो एकमेकाला.
हम्म.
महिना दीड महिन्याचं गुराड आम्ही जागा वाटपामध्ये आम्ही महाराष्ट्र फिरणं सोडून दिलं. सत्ता आता आमच्या खिशात आहे या आविर्भावात आम्ही वापरलो. <laughs> आणि जागा वाटपामध्ये एक एक जागेसाठी एकदम त्यांनी ते प्राणप्रतिष्ठा वगैरे लावतात ना, तसं आम्ही प्राणप्रतिष्ठा लावली एका.
विदर्भातच मुद्दा जास्त गाजला होता आणि तेव्हा
हो,
विदर्भातला जागा वाटप जास्त वादाचं ठरलं होतं.
आणि मला वैयक्तिक विचाराल तर एकदा पुढच्या निवडणुका, हा कदाचित तुमचा फार मोठा विषय होईल,
हम्म. हम्म.
स्वतंत्रच लढलं पाहिजे या मताचा मी आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म. स्वबळावरती लढलं पाहिजे.
स्वबळावर लढलं पाहिजे, जे व्हायचं ते होईल.
परंतु या जागा वाटपांच्या मध्ये जो एक दीड महिना फील्डवर उतरून प्लॅनिंग करून काम करायला पाहिजे ते आम्ही हवेत राहिलो आणि त्याचा परिणाम काही प्रमाणात काही प्रमाणात नक्की आम्हाला फटका बसला. आम्ही प्लॅनिंगच समजू शकलो नाही, काय होत आहे मतदारसंघातील बूथवर किती मतं वाढलीत, काय परिस्थिती आहे आणि आपण जनतेसाठी काय एजेंडा घेऊन जायला पाहिजेत, काही केलं. ही जागा तुला, ही जागा मला, मी मुख्यमंत्री, तू मुख्यमंत्री, या भानगडीतून महाराष्ट्राचं वाटोळं झालं. ही परिस्थिती पहिल्यांदा आमच्या महाराष्ट्रावर आली असं माझं स्पष्टपणे मत आहे आणि म्हणूनच आम्ही आमची इतकी वाताहत झाली.